गणेशोत्सव 2023 निमित्त दक्ष न्यूज आणि police मित्र परिवार समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सजावट व आरास स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. उत्कृष्ट सजावटीसह उत्कृष्ट मूर्ती, उत्कृष्ट समाज प्रबोधनपर आणि पर्यावरणपूरक देखावा तसेच शिस्तबद्ध मिरवणूक या निकषांच्या आधारे ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ बुधवार दिनांक 20/12/2023 रोजी आयोजित केला असून आपण या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहावे ही विनंती. ठिकाण Lions Club Hall, Pandit Colony, पश्चिम विभाग, मनपा कार्यालय समोर, Nashik. वेळ दुपारी 1 ते 3. या स्पर्धेतील विजेत्या मंडळांना विभागवार प्रत्येकी प्रथम 3 क्रमांकाचे व एक उत्तेजनार्थ अशी एकूण 24 पारितोषिके देण्यात येणार आहे. यात पूर्व, पश्चिम, पंचवटी, सातपूर, सिडको आणि Nashik रोड या भागांचा समावेश आहे. घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेत शहरातून एकूण प्रथम 3 क्रमांकाचे व 3 उत्तेजनार्थ अशी एकूण 6 पारितोषिके देण्यात येणार आहे. प्रत्येक सहभागी मंडळांना व कुटुंबांना प्रमाणपत्र देण्यात येतील.